तर रामकृष्ण हरी माऊली, जय गजानन.
जय गजानन.
तर तुम्ही आई तुमचा परिचय द्या.
मा माझं नाव माझं नाव सविता विजय कड, सावरगाव बर्डे. तर आमच्या घरी दरवर्षी मुंडगावची दिंडी येते. तर आम्हाला खूप म्हणजे भाग्य आहे आमचं की आमच्या घरी येते दिंडी म्हणून. आम्हाला कार्य करायचं सन्मान भेटला आम्हाला. म्हणजे आमचं चांगलंच म्हणजे भाग्यच म्हणायला पाहिजे की आमच्या घरी दिंडी येते म्हणून. आम्हाला खूप अनुभव आले. चांगलं वाटते आम्हाला, म्हणजे छान वाटते.
आणि संत गजानन महाराजांच्या तुमच्या घरी येत असलेल्या पादुका आहेत, या पादुका कोणी मग तयार करून रथामध्ये ठेवल्या असं नाही, तर संत गजानन महाराजांनी त्या पादुका प्रत्यक्ष पुंडलिक भोकरे यांच्या स्वप्नामध्ये दृष्टांत देऊन त्या पादुका झामसिकाकडे पाठवल्या.
हम्म. नाही. हम्म. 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 हम्म.
आणि आपल्याकडे येणाऱ्या ज्या पादुका आहेत त्या पादुका संत झामसिंग महाराज यांना दिलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
अशा दोन पादुका मुंडगावला आहेत. आणि प्रथम स्थान शेगाव आणि दुसरे स्थान मुंडगाव असं म्हटलं आहे.
हम्म.
म्हणजे प्रथम स्थान शेगाव, शेगाव शेगाव प्रथम स्थान आहे आणि द्वितीय स्थान मुंडगाव.
हा. हा.
शेगावला ज्यांचं जाणं होत नाही असे जे भक्त आहेत ते भक्त मुंडगावला येतात आणि मुंडगावला येऊन मग त्या ठिकाणी दर्शन करतात.
हम्म. हम्म. हम्म.
काय त्यांची जे आहे समजा भावना असेल, श्रद्धा असेल, बऱ्याच लोकांना साक्षात्कार आणि अनुभव आलेले आहेत.
हा. हो. हो, आम्हाला आले अनुभव.
तर मी तुम्हाला एक विचारतो की आपल्या इथे मुंडगाव या आपलं सावरगाव बर्डे, या सावरगाव बर्डेला संत गजानन महाराजांच्या पादुका दिंडीची आपण अतिशय उत्तम प्रकारे व्यवस्था करता.
हम्म. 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 हा.
आणि आमचे जे बाबा आहेत श्रीराम पाटील, श्रीराम पाटील
हा. हा. हा.
हे जे आहेत यांची एवढी श्रद्धा आणि एवढी भावना की संत गजानन महाराजांची पालखी माझ्याकडे केव्हा येईल केव्हा नाही असं यांना वाटायचं.
हो.
आणि ही पालखी जेव्हा डव्याला यायची तेव्हा जेव्हा बाबा तंदुरुस्त होते, ते तंदुरुस्त असताना स्पेशल बाबा डव्याला यायचे, चौकशी करायचे आणि इथे आल्यानंतर खूप दखल घ्यायचे.
भेटायला जात होते. हा. हा. भेटायला जात. हा. हा.
आज यांची स्थिती एकदम म्हणजे वृद्धावस्था आहे.
नाही, मनस्थिती. हा.
या वृद्धावस्थेमध्ये बाबा आजही ती पालखी आपल्या दारात आली, आल्यानंतर गडगडी झाले आणि बाबा डोळ्यात अश्रू आले, अनावर झाले. केव्हा पालखी येते, केव्हा पालखी येते असे बाबा म्हणत होते. तर बाबा तुम्ही सांगू शकता काही?
काय नाही सांगू.
नाही, ठीक आहे, काही हरकत नाही.
त्यांची हेच नाही.
मनस्थिती नाही बरोबर बघा.
तर अशा प्रकारे तुम्ही सर्व परिवार जो आहे हा सर्व परिवार आणि त्या दिंडीची फार सुंदर व्यवस्था करता संत गजानन महाराज.
हा. हा.
आणि तुम्ही आणखी म्हणजे असं सांगा, बोलायचं काय काही बोलायचं आहे का तुम्हाला?
नाही, चुकी.
तर ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही दिंडीची अतिशय सुंदर व्यवस्था करता.
हा.
संत गजानन महाराज तुमचा परिवार, तुमचा सर्व परिसर बरं का, हे सर्व सुखी ठेवील. तुमच्या घरी असलेली निगेटिव्हिटी काढून टाकेल. भगवान गजानन बाबा तुम्हाला सर्वांना चांगली एनर्जी देऊ, तुमच्या सर्वांचं बरं का संकटापासून रक्षण करो आणि अशा प्रकारे तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, आनंद प्राप्त हो.
हा. तुमचा असाच आशीर्वाद राहू द्या.
अशा प्रकारे मी गजानन बाबाला मागणी करतो आणि तुम्हाला धन्यवाद, शुभेच्छा. जय गजानन, श्री गजानन, रामकृष्ण हरी.
जय गजानन. हा.